मित्रो, आज अयोध्या येथे राम मंदिर उभारणी तसेच श्रीरामाचे वयाच्या 5व्या वर्षीची मूर्तीची प्रतिष्ठापना आज मोठ्या थाटामाटात संपन्न होत आहे. आणि या संपन्न होत असलेल्या या धार्मिक विधी आणि आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनी पूजन करणार आहेत आणि त्यांनी पूजन केलेलं आहे. अशा या महान कार्याची एक कविता मी माझी रचना सादर करत आहे. हे राम. अयोध्यामध्ये आज पुन्हा राम जन्मणार. अयोध्यामध्ये आज पुन्हा राम जन्मणार. मर्यादा पुरुषोत्तम पुन्हा एकदा दिसणार. आजवर ऐकून होतो रामराज्य होते, आता रामराज्य म्हणजे काय ते कळणार. आता रामराज्य म्हणजे काय ते कळणार. पुन्हा एकदा अवतार घेणार राम ते राम. पुन्हा एकदा अवतार घेणार राम ते राम. दुष्ट प्रवृत्तीच्या लोकांना फुटतोय घाम. पुन्हा एकदा रावण प्रवृत्तीच्या दुष्टांना दाखवून देणार त्यांची त्यांची जागा राम. दाखवून देणार त्यांची त्यांची जागा राम. इथल्या महिला बालिका असुरक्षित आहेत राम. इथल्या महिला बालिका असुरक्षित आहेत राम. बापू गांधीसारखे कित्येक म्हणतात हे राम, विनाशाला नष्ट करण्यासाठीच तू येतोस छान. इथल्या माणसाची एकदा आर्त हाक ऐकून घे राम. इथल्या माणसाची एकदा आर्त हाक ऐकून घे राम. तुझ्या वनवासात इथे बरेच काही घडून गेले राम. आधुनिक तंत्रज्ञानाने चंद्रावर पाऊलही ठेवले राम. आधुनिक लोकशाही पुन्हा पुन्हा जन्म घेत असताना कित्येक दशरथ माता कौशल्या वाट पाहत आहेत राम. कित्येक दशरथ माता कौशल्या वाट पाहत आहेत राम. तुझ्या नावानं पुनर्जन्म कधीच घेतलाय मोदी राम. वर्षानुवर्षे लोटली तुझ्या आगमनाची वाट पाहताना राम. दिवा स्वप्ने बघितली, मंदिरातही गेली भजन कीर्तनात. अयोध्येत तुझा जन्म झाला, आज आम्ही निवांत झालो राम. अयोध्येत तुझा जन्म झाला, आज आम्ही निवांत झालो राम. आज आम्ही निवांत झालो राम.